तर हाय सर्वांना, कसे आहात? हां, हाय सर्वांना, कसे आहात सगळे? मस्त आहात ना? तर स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर काल मी व्हिडिओ नाही पोस्ट केला. तुम्हाला माहिती दोन दिवस झालं म्हणजे मी टेन्शनमध्ये असल्याने मला नाही व्हिडिओ पोस्ट करू वाटत आणि तुम्हाला पण सारखं तेच ऐकून कंटाळा येतो. तर बरेच जण म्हणजे असं वाटतं की आम्ही यूट्यूब फॅमिली काय नाही करू शकत, की तू किती काय सांगितलं तरी काय नाही करू शकत. मान्य आहे मला, तुम्ही माझ्यासाठी काहीच नाही करू शकत, पण कसं असतं सांगू का, तुम्ही काय नाही करू शकत, पण मला एक नाही का एक माझी फॅमिली म्हणून मी तुम्हाला सांगते. आता तुम्हाला प्रत्येक गोष्ट मी तुम्हाला शेअर केलेली पार. आता जसं आम्ही यूट्यूब चॅनल चालू केलं तसं प्रत्येक गोष्ट आम्ही वेगळं निघालो, तसं काय सगळं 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 तुम्हाला शेअर केलेलं आहे. तर ही गोष्ट पण सांगणं गरजेचं नाही आहे.
नाही मम्मा
हो
मम्मा.
हां, पण मला हलकं वाटतं. आणि यातून म्हणजे माझं मत काय आहे, आता आमचे व्हिडिओ म्हणजे म्हणजे माझं जे दुःख आहे ते आता मी पटकन असं सांगू शकत नाही, म्हणजे ह्यांना म्हणा किंवा घरच्यांना, ते माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून बघते आणि मग शक्यतो मला त्यांच्यासाठी ते व्हिडिओ काढावे लागतील की किती म्हणजे मी सहन करते, काय करते. आता सहन म्हणजे आता मस जे याच्यातून जातं ना त्यासाठी. तर चला तो विषय नाही. त्याच्यामुळे दोन दिवस मी व्हिडिओ नाही काढले, रिलॅक्स होते जरा. माझं एवढं भयंकर डोकं दुखायला लागलं की मला असं वाटायला लागलं माझी शिरा फाटतात की काही, एवढीच एवढीच साईड दुखते भयंकर. आणि रडून
नाही मम्मा.
रडून रडून पण म्हणजे मला ना त्यावेळेस ना काहीच सुचत नाही, खरंच नाही सुचत. तर व्ह्यूसाठी ते त्यासाठी नाहीच आहे म्हणा हे, पण मला सांगू वाटतं तुम्हाला. आता व्ह्यूची चक्कर नाही, व्ह्यू असं पण कुठं व्ह्यू येते तेवढ्या याच्या एवढ्या एवढ्या व्हिडिओला व्ह्यू तर तुम्हाला माहिती आहे, व्ह्यू तर फार कमी झाले, तर व्ह्यूसाठी नाही करत, खरंच नाही. तर तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे, तुम्हाला माहिती आहे आपल्या दादाच्या पायाला लागलं होतं, ॲक्सिडेंट झाला होता. तर बऱ्याच जणांना म्हणजे झालं तर त्याचं ॲक्स
नाही मामा पाऊल.
हं पण काय झालं सांगू का, त्याचं ते झालं प्लॅस्टर वगैरे केलं, आता बरेच दिवस झाले, दोन आठ.
नाही मामाचा पाऊल.
हां, तिला माहिती व्हिडिओ कॉल चालतो ना. काय झालं होतं मामाला?
पाऊल.
बाव झालता. हां बरोबर. व्हिडिओ कॉलवर बोलती ना मग तिला लगेच कळते की मामाला बाऊ झालता. तर विषय काय झाला सांगू का तुम्हाला, त्याचं ना जे प्लॅस्टर बसवलं होतं की नाही पायाला, तर ते डॉक्टरांनी ना असं वेगळंच बसवलेलं, चुकीचं बसवलेलं. म्हणजे बघा एक प्लॅस्टर असतंय बघा, ते एकदम सिमेंटासारखे असते, उठता येत नव्हतं त्याला, बसता येत नव्हतं. म्हणजे आपल्याला मेन पायाला लागलं म्हटलं तर आपण आता आपल्याकडं नगरला काही तसलं इंग्लिश टॉयलेट पण नाही की ते बसून असं होऊ शकतं, साधं साधंच आहे. तर त्याला एवढा म्हणजे त्याला बसता येईना, त्याच्यामध्ये काहीच नाही, म्हणजे एकदम कडक दगडावणी झालं आणि त्याला एवढं ते दुखायला लागलं. परत तो दुसऱ्यांदा पडला बाथरूममध्ये, म्हणजे नाही का पडला, तर एवढं काय दुसऱ्या पायाला, मग त्याला लय टेन्शन आलं. मग ते काय केलं मी परत ते प्लॅस्टर बदललं, मग त्यांनी दुसरं पट्टीचं असतंय ना ते लावलं. पण आता बघा म्हणजे एवढे दिवस त्यांनी सहन केलं ते, आठ दिवस होत होते प्लॅस्टर पायाचं, पण त्याला ते पडला असता तो नक्कीच पडला असता. मग त्यांनी परत बोलवलेलं डॉक्टरांनी आणि त्यांनी दुसरं प्लॅस्टर ते कापून काढलं असं त्या मशनीने. त्यांनी व्हिडिओ पाठवला मला, तर मला दाखवते कसं कापलं, चुकीचं प्लॅस्टर लावलं, मग मग पट्टीचं लावलं. मेन लयच माणसाने खरंच ना कधी काय होईल माणसाच्या आयुष्यात हे सांगता येत नाही बरं का. मी ना एवढं म्हणजे नाही सांगू वाटत मी आता एवढं.
मम्मी हाय.
चहा, वा मला चहा बनवलाय छान मस्त. तू भांडे कुठे खेळती? वाव, खाली कोण आले बाळा? खाली कोण आले?
हा.
को, कोण आले खाली? होती बाबा. आज कामोठ्यात काय काय माहिती सर्व बंद आहे, कसं काय काय माहिती. आज मी गेलते प्रांजलला सोडवायला तर सगळं बंद होतं आज, सगळे दुकानं बंद आहे, सगळे, एकही दुकान चालू नाही. फक्त भाजी मार्केट ते चालू आहे आणि काही काही अशा बेकऱ्या अशा अर्ध शटर लावून उघडे, जसं लॉकडाऊन चालू झालं असं चालू होतं. तर मी त्या दिवशी एवढं झालं, भयंकर झालं, म्हणजे नाही व्हायला पाहिजे ती गोष्ट, तरी भयंकर झाली. तर मी सगळं डीपमध्ये नाही सांगत तुम्हाला, कारण मला इथं राहायचं आहे, त्याच्यामुळे कोणत्या गोष्टी मी तुम्हाला सांगते.
मम्मा
हां चहा बनवा, काही काही नाही सांगत. आणि घरच्यांना पण म्हणजे मी आता काय सांगू ना, सांगा बरं तुम्हीच. म्हणजे आता तुम्ही मला समजून नाही घेते काही काही गोष्टी खरंच. म्हणजे तुम्ही तरी काय करणार ना, तुम्ही फक्त मला दिलासा देता आणि कशाला कशाला बाहेरच्या गो घरातल्या गोष्टी बाहेर सांगते वगैरे. तुम्ही पण जास्त नाही ना मला समजून घेऊ शकत. असतायत काय काय गोष्टी भरपूर साऱ्या आहेत, मी तुम्हाला नाही शेअर करू शकत काय काय गोष्टी. तर दादाच्या पायाला असं झालं, तुम्हाला तो व्हिडिओ दाखवते. एकदमच त्याचं प्लॅस्टर ना हे होऊन झालं, चुकीचं बसवण्यात आलं. आयुष्यभर
मम्मा हाय.
हा जेवायचं, हा जेवा जेवा. तर चाललंय आता भांड्याचं.
मम्मी हाय.
हा हा
मम्मी हाय.
हा मग मी भाजी खाते, मग परत गप्पा मारायला तुमच्यासोबत. भरलं माझं, लय जेवले मी, लय जेवले जेवले मी. आता तुम्ही झोपायचं, झोपणार ना आता तुम्ही? जा पिशवी भरा, भांडे भरा पिशवीत. मी डोळे झाकते, हे बघ डोळे झाकते. भर सगळे भांडे, भांडे भर सगळे भरा.
हाय.
मी तर डोळे झाकते, डोळे झाकते. हा टक झाकले डोळे, पिशवीत भरा. मी व्हिडिओ काढते तोपर्यंत. लय समजावं लागते आम्हाला, लय अवघड आहे. तसं चुकीचं. आणि आता जरा पट्टीचं बांधले तर ना जरा त्याला आता बरं वाटतंय. म्हणजे आणि एवढं करून पण तो जॉबला जातोय, कारण तुम्हाला माहिती आहे मम्मी एकटीच सर्व नाही ना हँडल करू शकत, तरी तो कामाला जातोय आपला. आता कारण कसं सणसूद आलेत म्हटल्यानंतर कामाला जाणं गरजेचं आहे. अशा वेळेस सणासुदीचं घरी बसणं पण योग्य नाही. आपला जातोय आपलं लंगत लंगत हळूहळू गाडीवर जाते म्हणा, पण आपलं त्याच्यावर जिन्यावर चढायचं वगैरे. आणि तिथं पण कसं सध्या सीझन चाललेला आहे कामामध्ये, आणि सीझन असल्यामुळं आपल्याला लगेच काम पण नाही सोडून देऊ वाटत. लगेच शेट लोक काय करतात, हा रे नीट बा नीट कामावून काढून टाकायचे. पण प्रायव्हेट जॉबवाल्यांचं असंच असतं, लगेच काढून टाकायचं, काढून येऊ नका म्हणतात. पण तो लय वर्ष झाला तिथंच कामाला आहे. म्हणजे तुम्हाला सांगू का, माझ्या लग्न जमायच्या अगोदर म्हणजे तिथं कामाला त्याला चौदा वर्ष झालं तो तिथंच कामाला आहे. अजून दोन लॉकडाऊनमध्ये त्याने सोडलं होतं आणि परत त्या शेटने त्यांना परत बोलवलं, ते तरी बरं झालं. म्हणजे बरं वाटतं ना, लय एका ठिकाणी असलं ना पगार वाढवतो, सगळं व्यवस्थित होतं. आणि त्या दिवशी तर तुम्हाला काय सांगू, भयंकर झालं होतं, भयंकर प्रकार होता. नाही म्हणजे मला काय पोरी घाबरतात हो, बाकी काय नव्हतं, मुली घाबरतात, मला ते टेन्शन असतं, बाकी काय नाही. चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.